सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 7 सप्टेंबर 2025. Powered by Saiyaman Toys and Cycle Mart. Saiyaman Toys and Cycle Mart, wholesale व रिटेल विक्री. पत्ता: सातारा नोंद रोड, आरळे. संपर्क क्रमांक 9096770755. कारखान्यातील कामगारांची ड्युटी 9 तासांवरून 12 तास. सरकारने कारखाने अधिनियम आणि आस्थापनांच्या अधिनियमात बदल केले आहेत. या निर्णयामुळे कारखान्यातील दैनंदिन कामाच्या तासांची मर्यादा 9 तासांवरून 12 तासांपर्यंत होणार आहे. तर दुकाने आणि आस्थापनामध्ये दैनंदिन कामाचे तास 9 वरून 10 तास होतील. साताऱ्यातील विविध टोल नाक्यांवर महामार्ग पोलिसांकडून वाहनांची अडवणूक. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गाच्या तासवडे टोल नाक्यावर कायम उभ्या असणाऱ्या महामार्ग पोलिसांकडून टोल नाक्यावरून प्रवास करणाऱ्या प्रत्येक चारचाकी वाहनाला अडवून त्याची तपासणी केली जाते. त्यामुळे ही तपासणी नक्की कशाची असते आणि का केली जाते, या तपासणीतून आतापर्यंत महामार्ग पोलिसांना काय निष्पन्न झाले आहे, असा सवाल वाहनधारकांमधून उपस्थित केला जात आहे. महामार्गावर अवैध व्यवसायाच्या वाहतुकीवर स्थानिक पोलीस कारवाई करत असताना महामार्ग पोलिसांना मात्र याबाबत काहीच कसे काय माहिती लागत नाही. त्यामुळे महामार्ग पोलीस टोल नाक्यावर तपासणी नक्की कशाची करतात, असा सवाल विचारला जात आहे. नुकसान भरपाईच्या नावाखाली साताऱ्यात वकिलाला एकाकडून मारहाण. अपघाताची नुकसान भरपाई दे असे म्हणत आंबेदरे, तालुका सातारा येथील संतोष दत्तात्रय भोसले यांना आरटीओ चौक येथे दिनांक 4 सप्टेंबर रोजी बेदम मारहाण करण्यात आली. या मारहाणीत त्यांच्या खिशातील 5000 रुपये रोख असे जबरदस्तीने काढून घेण्यात आले. कृष्णात नवगणे, वय 34, राहणार वासोळे, तालुका सातारा याच्या विरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल झाली आहे. जागेच्या वादातून मालगाव, तालुका सातारा येथे शेतकऱ्याला लोखंडी रॉडने मारहाण. जागेच्या वादातून मालगाव येथील एका शेतकऱ्याला लोखंडी रॉडने बेदम मारहाण झाल्याचा प्रकार 3 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7च्या दरम्यान घडला. मोहन रामचंद्र बाबर, वय 68, राहणार मालगाव यांनी सातारा तालुका पोलीस ठाण्यात राहुल रमेश गोडसे, राहणार मालगाव याच्या विरोधात तक्रार देण्यात आली आहे. तासवडे, तालुका कराडगावच्या हद्दीत रिक्षा पलटी होऊन महिला जखमी. तासवडे, तालुका कराडगावच्या हद्दीत जुना टोल नाका पाडून तेथील रस्त्याचे खोदकाम सुरू आहे. महामार्ग प्राधिकरण विभाग व संबंधित कंत्राटदारांनी या कामांतर्गत आवश्यक उपाययोजना न केल्यामुळे शुक्रवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास खोदकामात रिक्षा पलटी होऊन अपघात झाला. यामध्ये एक महिला किरकोळ जखमी झाली आहे. कोयना धरणात 103 TMC पाणीसाठा जमा. जिल्ह्यात पश्चिम भागात पाऊस सुरूच असून 24 तासात महाबळेश्वरला 37 मिलीमीटर तर कोयना नगर येथे 44 मिलीमीटरची नोंद झाली आहे. तर कोयना धरणात 1.14 TMC पाण्याची आवक झाली असून सकाळच्या सुमारास धरणात 103.52 TMC पाणीसाठा जमा झाला आहे. तडवळे संमत वाघोली, तालुका कोरेगाव येथे जीपची इर्टिकाला धडक. तडवळे संमत वाघोली, तालुका कोरेगाव येथील काळीमोरे रेल्वे पुलाजवळ बोलेरो जीपने पुढे चाललेल्या इर्टिका गाडीला पाठीमागून जोरदार धडक दिल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी बोलेरो जीप चालकावर वाठार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या धडकेत दोन्ही गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून गाडीतील प्रवासी करणाऱ्यास कोणतीही इजा झाली नाही. सदर अपघातातील दोन्ही वाहनांचे अंदाजे 2,60,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. लोणंदच्या गुरुवारच्या आठवडी बाजारात 4 लाख रुपयांचे 15 मोबाईल चोरीस.
गुरुवारच्या लोणंदच्या आठवडी बाजारातून भाजीपाला खरेदीसाठी आलेल्या 15 ग्राहकांच्या सुमारे 4 लाख रुपये किमतीचे मोबाईल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले आहेत. याबाबत त्यांनी लोणंद पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल केली आहे. खंडाळ्यात महिलांच्या हाती दिसणार आता ई रिक्षा. सातारा जिल्ह्यात पहिल्यांदाच आता खंडाळा तालुक्यातील महिलांच्या हाती इलेक्ट्रिक रिक्षा देण्यात आली आहे. शिरवळ व खंडाळा या दोन ठिकाणी आता ह्या रिक्षा चालवताना महिला चालक दिसतील. प्रदूषण मुक्त भारत अभियान अंतर्गत ई रिक्षा चालवण्याचे प्रशिक्षण शिरवळ या ठिकाणी यशस्विनी सामाजिक अभियान संघटनेच्या माध्यमातून देण्यात आले. शिरवळ ग्रामपंचायतीच्या सहकार्याने तालुक्यातील एकूण 7 महिलांनी प्रशिक्षण पूर्ण केले आहे. नवरात्रोत्सव पूर्वीच मांढरगडची वाट बिकट, वाहनधारकांना करावी लागते कसरत. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या मांढरगड येथील काळूबाई देवीच्या दर्शनाला हजारोंच्या संख्येने भाविक देवीच्या वाराला व सुट्टीच्या दिवशी येत असतात. काही वर्षांपासून वाई मांढरगड रस्त्याचे रुंदीकरण, कॉन्क्रीटीकरणाचे काम चालू आहे. मात्र रस्त्याचे झालेल्या दुरावस्थेमुळे प्रवासी व भाविकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. खराब रस्त्यांमुळे वाहनांचेही प्रचंड प्रमाणात नुकसान होत आहे. रस्त्याच्या या वाईट अवस्थेकडे प्रशासनाने स्वरूपात दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिकांच्याकडून होत आहे. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. संपर्क 9156865791. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.